समाधान वाटू लागलं. दिलेला शब्द परिपूर्ण केला.
तुझ्यासाठी काय काय केलं माझं मला माहिती.
हा, मित्रत्वासाठी करावं लागतं.
मित्र प्रेमासाठी केलंय तेव्हा तुझं हे आता तुझ्या जवळ घे.
हा, चिंता करू नको. खरोखरच मित्र या शब्दाला जागण्यासाठी तू तत्पर ठरला.
तुझ्यासाठी वाटतेही ते आणि तेच शब्द सत्य मी केले तेव्हा तुला तो उंच आकाशात माझा पक्षी अगदी तुझ्या दिशेने उडतोय. आता त्या पक्षाचा संकेत कळला. मामा शकुनीने पाठविलाय आणि त्यांचा संकेत भीष्माचार्य अडवायला येत आहे तेव्हा मार्ग बदलून अंगदेशापर्यंत आले.
पितामह, आपल्याला नतमस्तक.
कल्याण होईल तुझं,
समाधान झालं.
पण
आश्चर्य वाटू लागलं.
तुझ्या मार्गात मी उभा राहिलो हे तुला कळलंच असेल का?
हा,
ते काय चालविलायस हे?
भानुमतीशी विवाह मला करायचा आणि म्हणूनच त्याच्यासाठी आटोकाट हे प्रयत्न चालले.
दुर्योधन, हस्तिनापूरची शान राखण्यासाठी आमच्या अनुमतीनं मामा शकुनीच्या सल्ल्यानुसार तुम्हा दोन वीरांना त्या ठिकाणी पाठविलं.
हा,
त्या ठिकाणी सरोवर होता तो मनपसंतीचा. मग ही जबरदस्ती करून तू काय घेऊन आलास?
हे पण मला विचारता पितामह, या हस्तिनापुरावर तुमचे उपकार आहे.
मग
हस्तिनापूर हे तुमच्या खांद्यावर अबाधित आहे, म्हणून तुम्ही मार्गात आडवे यावं आणि तुमचा प्रत्येक शब्द या सुयोधनाने ऐकावा अशातला भाग नाही. याला कारण आहे भानुमतीचं स्वयंवराच्या ठिकाणाहून तिला मी पळवून घेऊन आलो म्हणून तुम्हाला राग आला.
कारण हो
याच्यापूर्वी तुम्ही काय केलं?
काय केलं?
हा, काशी नरेश राजा काशी यांच्या कन्या अंबा, अंबिका आणि अंबालिका यांना स्वयंवराच्या ठिकाणाहून तुम्हीच घेऊन गेला होता.
शाबास.
तो तुमचा आदर्श मी घेतला आणि घेऊन निघालो.
प्रश्न प्रश्न फार चांगला विचारलास मला.
प्रश्न तुम्हाला विचारणारा म्हणतो.
कारण नाही, तुझ्या संशय योग्य आहे, त्याचं उत्तरही मी देतो.
हा.
कारण काशी राजाच्या तीन कन्या अंबा, अंबिका, अंबालिका त्यांचं सरोवर होत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना मी घेऊन आलो. पण तुला ज्ञातच आहे, माझी प्रतिज्ञा आजन्म ब्रह्मचारी राहिली.
म्हणून मग
पण बाबा रे, त्या ठिकाणी मी का गेलो होतो? तुम्हाला माझ्या अनुमतीने सरोवराला पाठविलं, पण त्या ठिकाणी मी जो गेलो होतो तो या हस्तिनापूरचा कुलाचाराच्या स्वाभिमानासाठी. ज्या काशीराजानं देशोदेशीच्या राजकर्त्यांना निमंत्रण दिलं, पण डावललं होतं ते हस्तिनापूर. मग ते का दिलं नाही हस्तिनापुराला निमंत्रण, याचा जाब विचारण्यासाठी, आणि तो जाब मिळाला नाही विचारून म्हणून त्याला घेऊन आलो होतो. पण हिनं तुला पसंतीनं वरलं नव्हतं किंवा तिच्याशिवाय तुझं लग्न झालं नसतं, कशावरून जबरदस्तीनं घेऊन तू जाणार?
हा. याला कारण आहे, तुम्ही तुमच्या मुखातून मुखोद्गार बाहेर पडले. हस्तिनापुराला निमंत्रण नाही म्हणून जाब विचारण्यासाठी तुम्ही तिथे गेला आणि काय केलं? युद्ध तिथं केल्यानंतर त्या तिघांनाही घेऊन तुमच्या सोबत तुम्ही गेला. त्यानंतर त्यांनी तुमच्याकडे मनधरणी केली आणि त्यांच्या सांगण्यावर भुलून तुम्ही पुन्हा त्यांना मागं पाठविलं. पण मी तसं करणार नव्हे, मी जरा वेगळं करणार आहे. तिला तो स्वयंवर मंडपातून इथं घेऊन आलोय तो तिच्याशी विवाहबद्ध होण्यासाठी.
अरे, त्या दोन भगिनींचं लग्न माझ्या वंशागत लावून दिलं ते दिलं, पण आंब्याचं तेल ते शाल्व राजासमोर होतं, पण त्या शाल्वानं तिचा धिक्कार केला, त्यात नाविलाज माझा.
याला हा
पण ते जर का अगोदर मला तिने सांगितलं असतं, त्या सरोवर मंडपातून तिला मी त्यांच्यासमोर पाठवली.
पितामह हो, त्यांना संधी दिली तर त्या बोलणार होते. स्वयंवराच्या ठिकाणी तुमचं उग्र रूप त्यांनी पाहिलं आणि त्यांची बोलती बंद झाली. त्यांच्यावर तुम्ही अधिराज्य मिळविला आणि त्यांना तुम्ही घेऊन गेला.
आणि या सरोवरात ही तुला वरणार नव्हती म्हणून तू हिला घेऊन आलाय.
निश्चितच कर्म धर्म संयोगानं जर का हिनं बोलिलं नसतं तर माझं इप्सित मला साध्य करता आलं नसतं. कारण भानुमती सारखी ही सुंदरी नव्हे नव्हे तर शस्त्र युद्धावर पारंगत असणारी भानुमती माझ्या सारख्याच्या जीवनात यावी म्हणून आज्ञा करत
पण सुयोधन, ज्या कुलात आपला जन्म झाला त्या कुलाचाराला कंचनाचा लागत अशा तऱ्हेची कृती करता उपयोगाची नाही, म्हणून माझ्या आज्ञेला तुला या दोन्ही बालिकेला त्यांच्या स्वस्थानापर्यंत पाठवावी लागतील.
तुम्हाला काय वाटतं, मी केवळ जबरदस्तीनं त्यांच्याशी विवाहबद्ध होतोय की काय ऐकायचं आहे?
हा?
ऐका हे भानुमती, तुझ्या मुखातून ऐकायचं आहे, या सुयोधन सोबत तुला लग्न करायचं आहे की नाही?
काय?
नाही,
काय लग्न करायचं नाही?
मी तुम्हाला परोपरीनं एकच सांगेन, पितामह भीष्म, मी तुमच्या समोर उच्च स्वरानं बोलते याच्यासाठी मला क्षमा करा,
हा?
शाबास.
पण तरी सुद्धा आपल्या अनुमतीनं आणि आपल्या उपस्थितीत आज मला या सुयोधनाला जाब विचारायचा.
कोणता दाब?
आणि म्हणूनच तर मला सांगा, आता या तुमच्या कृतीवरून तुम्ही हे सिद्ध केला की तुम्ही सुयोधन असून सुद्धा दुर्योधन का ठरला?
हा?
दुराचारी विचारांना मंडित होऊन मनपसंतीच्या स्वयंवरात तुम्ही धुडगूस घातलात आणि माझं व्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेतलात.
याला कारणच तू आहे,
मग मला सांगा, माझं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
याला कारण तूच आहेस.
मी? ती कशी काय?
आणखी कशी ऐक, याला कारण तुझं सौंदर्य, याला कारण तुझं शौर्य, याला कारण तुझे पराक्रम. आजपर्यंत काही स्त्रिया शौर्यवान बनल्या, शस्त्र हाती धरलं, पण भानुमती एकच स्त्री अशी आहे की ती मल्लयुद्धात सुद्धा पारंगत आहे. आणि अशी स्त्री केवळ हस्तिनापूरची महाराणी व्हावी या उद्देशाने तुझा मी शौर्य कर्म केलाय.
सुयोधन, आपल्या इच्छा ही वाईट आहे असं मी मुळीच म्हणणार नाही, पण मला सांगा, जर हीच जर तुमची महत्वाकांक्षा होती आणि माझ्यासारख्या स्त्री समवेत जर तुम्हाला लग्न करण्याची इच्छा होती तर ती तुमची इच्छा प्रत्यक्षाने माझ्यासमोर तुम्ही का मांडली नाही?
हा? हा? स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्यास अनुमती नसते.
हा
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी अधिकार फक्त लग्न करणारा हिचाच अधिकार परिपूर्ण मानले जातात आणि म्हणून तिथं बोलण्याची मुभा नसते, म्हणून मी व्यक्त होऊ शकलो नाही.
हा, मग तुम्हाला बोलण्याची मुभा नाही, मग धुडगूस घालण्याची मुभा तुम्हाला कोणी दिली?
जिथं तुझ्या प्राप्तीसाठी पावलं पडली तिथं धुडगूस घातला तरी मला ते वावगं वाटलं नाही.
नाही सुयोधन, ज्या आधी माझ्या मनात नाही, मी तुम्हाला पसंतीस उतरलेले नाही, त्या आधी तुमच्याशी लग्न करण्याचा काही संबंधच येत नाही.
आणि म्हणूनच काय ते
आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, मी शेवटपर्यंत तुम्हाला एकच सांगेन, माझ्या पसंतीस तुम्ही उतरलेले नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आतापर्यंत हे जग तुम्हाला दुर्योधन या नावाने संबोधत होतं, पण प्रत्यक्षाने ही तुमची कृत्य आचरणात पाहिल्यानंतर तुम्ही खरोखरच दुराचारी आहात आणि अशा दुराचारी व्यक्तीबरोबर मला लग्न करायचं नाही.
लग्न करावंच लागेल.
करावंच लागेल.
याला कारण भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी होऊन तुला मी चौर्य कर्म करून घेऊन आलोय.
हा,
तुझा स्पर्श या सुयोधनाचा झालेला आहे. या पृथ्वीच्या पटांगणावर एकही असा वीरपुरुष नाही की तुझ्याशी याच्या पुढे विवाहबद्ध होऊ शकत. आणि म्हणून आणि आल्याला तुला.
माझीच व्हावी लागेल.
म्हणजे तुम्ही जे केलं ते तुम्ही ठरवून केलात हो ना?
निश्चितच.
मग हा जर तुमचा अवतार तुम्ही तुमच्या मनाला मान्य करत आहात तर मी सुद्धा नावाची भानुमती आहे.
काय करशील?
माझे पराक्रम काय, माझे सामर्थ्य काय हे निश्चितच तुम्हाला ज्ञात आहे. आणि म्हणूनच तर इथे उपस्थित असणाऱ्या ज्येष्ठ शुद्ध बाळगणार नाही. हा मी शस्त्र घेईन की फक्त आणि फक्त माझ्या न्यायाला वाचा आणि म्हणूनच तुम्हाला सांगते,
राजप्रतिष्ठान ह्याचीच आहे, कारण देवाचा शस्त्र असेल, तुझा पराक्रम प्रत्यक्ष नेत्राने जेव्हा पाहतात माझा तुम्हाला
मग जो डाव तुमच्या मनात तुम्ही साधला आहात हा तुमचा डाव म्हणून डाव
माझी होत.
नवी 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 परिस्थिती लोळवीन पाया, लोळवीन पाया यावून कपटी डाव आहा यावून नवी नवी परिस्थिती नवी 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 परिस्थिती लोळवीन पाया, लोळवीन पाया यावून कपटी डाव आहा यावून क्या ते
अधर्माशय कधी माधवा तव सीतेचा मोह पडावा, मोह पडावा, जाग रे जाग रे, भाव पावले जगता झाला, भाव पावले. दुर्योधनाने प्रलय मांडला, दुर्योधनाने दुर्योधनाने प्रलय मांडला, भाव पावले जगता.
भानुमती, वाईट माझं, वाईट माझं. काय करतेस?
योग्य तेच करते मी.
चुकतेस तू भानुमती.
मग आता माझा निर्णय ठरलाय. हे सुयोधन, मनपसंतीचं स्वयंवर असताना सुद्धा भरलेल्या स्वयंवर मंडपात तुम्ही तुमच्या पराक्रमाच्या प्रदर्शनात तुम्ही मला जिंकून नेलात. तुमच्या पूर्वजांचे आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवलात. तुमच्या पूर्वजांनी आतापर्यंत काय काय केलं ह्याचे पाढे वाचण्याची मला गरज नाही आणि मला ते शोभत सुद्धा नाही.
पाण्यात जरी वाचल्यास तरी तिथंच यावं लागणार आहे, पर्याय नाही.
नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, आज ज्या अर्थी भरलेल्या स्वयंवर मंडपात तुम्ही मला जिंकिलात त्या अर्थी तुमच्या धर्मशास्त्रानुसार माझ्यावर अधिकार पूर्णपणे तुमचाच झाला. आता मी युद्ध करून तुम्हाला पराजित करून मी माघारी गेले असते. एवढं सामर्थ्य आणि एवढं पराक्रम या भानुमतीच्या हाती आहे, तुम्हाला पूर्णपणे ज्ञात आहे. पण असं असलं तरी सुद्धा ज्या भरलेल्या स्वयंवर मंडपात तुम्ही माझाच नव्हे तर माझ्या पित्याचा अपमान केला, त्या माझ्या पित्याच्या नेत्रासमोर पुन्हा जाऊन त्यांच्या अपमानाची जाणीव मी करून देणार नाही. आणि म्हणूनच तर माझं जीवन हे लज्जास्पद असून मी पुनश्च माझ्या पित्याच्या माघारी जाणार नाही. तर मी आता तुमच्याशी लग्न करणार आहे,
लग्न करावंच लागेल.
पण याला सुद्धा माझी एक अट आहे, तरच मी लग्न करेन.
अट कोणती सांग.
एकच, आतापर्यंत समजू लागल्या दिनापासून जी माझी सखी सुप्रिया माझ्यासाठी ती सुद्धा प्राणपणाने लढली, माझ्यासाठी तिने स्वतःच्या प्राणांचा विचार केला नाही. आणि म्हणून मी माझं हित साधत असताना, माझ्या मनात नसताना सुद्धा हित साधत असताना मी माझ्या मैत्रिणीचं दुःख आणि मैत्रिणीचं अहित कधीही साधणार नाही. आणि म्हणून या भानुमतीची एकच इच्छा आहे, हे सुयोधन, माझ्याशी जर तुम्हाला विवाह करायचा असेल तर माझ्या सोबत माझ्या सुप्रियेबरोबर सुद्धा तुम्हाला लग्न करावं लागेल.
थांब. इतरत्र कोणत्याही अटीची मी परिपूर्तता करेन, या अटीची परिपूर्तता माझ्याकडून होणार नाही.
हा का?
याला कारण आहे, मी मनोमनी केवळ नेत्रासमोर मी तुला पाहिलं. माझी अर्धांगिनी, माझी सौभाग्यवती, माझी धर्मपत्नी म्हणून मी फक्त तुला पाहिलं आणि म्हणूनच केवळ तुझ्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्त्रीचा मी स्वीकार करू शकत नाही. आणि म्हणूनच या स्त्रीचा मी स्वीकार करू शकत नाही.
वा, आता खरे माझ्या मनात तुम्ही पसंतीस पडलात, कारण माझ्या सखीचा स्वीकार करून तुमच्या संसारात तुम्हाला सवती मत्सर करायचा नाही, माझ्याशिवाय इतरत्र स्त्रीचा तुम्हाला विचारही करायचा नाही.
मुळीच नाही. नाही.
मग ठीक आहे, तुम्ही जर माझं हित साधण्यासाठी, आपलं संसाराचं हित साधण्यासाठी माझ्या सखीसोबत जर तुम्ही लग्न करू शकत असाल तर मी तुमच्या समोर एक पर्याय ठेवते.
पर्याय
माझ्या सखीचं हित साधण्यासाठी, माझं अपहरण करण्यासाठी ज्या तुमच्या मित्राने तुम्हाला सहकार्य केलं ते अंगदेशीचे राज करते अंगराज कर्ण यांच्याशी माझ्या सुप्रियाचा विवाह करून द्या.
हे बरं आहे.
तुझ्या गळ्यात पडली.
काही वाटत नाही सांगायला तुला. हे कर्म तू केलं, आता भराव मला लागणार.
ए अंगरा,
बाबा रे, तुला माहित आहे माझं लग्न झालंय, माझी बायको अगदी लक्ष्मीसारखी आहे. हे संसारात तुझ्या भांडण तुला नको वाटतं ना, तसं माझ्या संसारात भांडण नको वाटल्यास तिला सोडून दे.
ऐक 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 ऐक, हा आता पुन्हा सोडायला जाऊ.
हे जमणार नाही, जमत नसेल सोडून दे. तू काहीतरी बोल, मी लग्न करणार नाही.
एवढी ओढाताण करून घेऊन आलो तिला.
अरे तुझ्यासाठी केलं आणि तुला काही वाटत नाही.
ए अंगरा, तिला एकटीला आणत होतो, ओढाताणी ती कुठून आली कुणाला ठाऊक.
सुयोधन,
अरे काय सांगू, अरे आली ती आली, पण ही साधी नाही रे, ही तिखट मिरची होय तर.
होय ना?
अरे किती चिवट आहे.
ए सुयोधना, जरा थांब.
तुम्ही मार्गदर्शन करा.
आता मित्रासाठी एवढी ओढाताण केली, हिच्या यांच्या समोर युद्ध केलं, त्यावेळी श्रम झाले होय ना, मग त्याचं परिमार्जन होण्यासाठी आता हे दुसरं लग्न.
हो झाले तर वा परिमार्जन भांडण होईल त्याचं काय?
दोन्ही पाठीला बांधून फिर,
मग तुझं बरं आहे रे,
पण
मित्रासाठी करावं लागेल,
तुला वाटलं असतं तू लग्न कर, तशी बांधून तू फिर, माझं काही म्हणणं नाही.
सुयोधना,
तुझ्यावर संकट आलं मी आहे,
मित्रासाठी करू. ए हे संकटच आहे, हे संकटच आहे मित्रा.
आणि माझ्यावर येईल त्याचं काय?
आजपर्यंत सहकार्य केलं, एवढं सहकार्य
काय काय, अरे लग्न ते
पितामहाच्या समोर तरी नाही म्हणू नकोस, काहीतरी कारण सांग.
वृषालीला काय सांगू, काय सांगू?
हे सुयोधन, या लग्नाला संमती मी का देतोय? हिच्या मुखातील, भानुमतीच्या मुखातील शब्द. आज पुरुषाच्या चारित्र्यापेक्षा स्त्री चारित्र्य शतपटीनं गहन आहे, हे आज हिनं पटवून दाखविलं.
हा
तुम्ही स्वयंवरातून आणलं म्हणून मोठे नव्हे, पण तिच्या अंगी जेवढं सामर्थ्य होतं ते आज तिनं पणाला लावलं.
निश्चितच
पण स्त्रीचं चारित्र्य काय हे जनमानसाला दाखविलं. कारण स्त्रीचं जीवन हे काचेचं भांड, एक वेळ तडा गेला की ती सांगता येत नाही. तसं तिचं जीवन स्वयंवरातील तुम्ही तिला पळवून आणलं, पण पुन्हा ती बापा घरी जाऊ शकत नाही, कारण स्त्री चारित्र्य
भीष्मराज बरोबर आहे, तिचं सामर्थ्य तुम्ही पाहिलं, तिचं मी पाहिलं सामर्थ्य.
होय ना.
हे सामर्थ्य चांगलं आहे नाही म्हणत नाही, तुमच्या शब्दाचा वेळ मी करणार नाही. तुम्ही म्हणता म्हणून फक्त तुझ्यासाठी, हे फक्त तुझ्यासाठी.
म्हणता म्हणू नको.
माझ्यासाठी अजून तुला काय काय करावं लागेल हे सांगता येत नाही.
म्हणजे अजून मला घालणार ठरलेलं.
ए
मग आता वेळ नको.
महाराज जरा थांबा. काही ग मगाशी भांडलीस भांडलीस खूप, आता तेवढी संसारात भांडू नको म्हणजे झालं.
काय झालं?
होणार नाही
नाही
कारण गतकाळाची आठवण.
करा. एकेकाळी आपली सुद्धा भेट झाली होती, ओळख झाली होती आणि त्याचवेळी नजरेला नजर मिळली ना, त्यावेळी आम्ही सुद्धा आपल्याला मनोमनी वरिलो होतो.
ते कळलं मला आणि म्हणूनच मी यांच्या शब्दाला मान देऊन होकार दिलाय.
चला यावेळी.
शुभमंगल.